भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहे. रेटून खोटे बोलणे ही भाजपची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील दहा वर्षात काही केलेले नाही. त्यामुळे ते धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला. मुद्द्याचं बोलाओ या मोहिमेअंतर्गत रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अशोक चौकातील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रणिती बोलत होत्या. प्रणिती पुढे म्हणाल्या, सोलापूर शहराला आठ दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. पाण्याचे नियोजन नाही. युवकांना रोजगार मिळत नाहीये. महागाई प्रचंड वाढली आहे. याचा सर्वाधिक त्रास महिलांना होत आहे. असे अनेक गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जातीजातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचे बोला, असेही प्रणिती म्हणाल्या. सोलापुरातील प्रश्नांवरून मुद्द्याचे बोलाओ हे अभियान राबवण्यात येत आहे. यात सोलापुरातील प्रश्नांवरून चर्चा व्हावी, ते मुद्दे सोडवले जावेत, या माग हा या अभियानामागचा उद्देश आहे. या अभियानांतर्गत विडी कामगारांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न यांना वाचा फोडण्यात आली. याप्रसंगी मुद्द्याचं बोलाओ हे रॅप सॉन्ग प्रणिती यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. विडी कामगारांना आधी आठवड्याला रोख पगार मिळायचा. भाजप सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जो रोख पगार मिळायचा तो बंद केला. यात विडी कामगारांचे नुकसान झाले. त्यांना वारंवार बँकेत पैसे काढण्यासाठी हेलपाटे मारावे लागतात. भाजपने नोटबंदीतून साध्य तरी काय केले? त्यांना गरीब जनतेला, विडी कामगारांना त्रास द्यायचा होता का, असा सवाल सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विचारला. याप्रसंगी सोलापूर शहरातील मोठ्या प्रमाणात बिडी कामगार महिला उपस्थित होत्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.